नमस्कार, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. प्रभाग क्रमांक बावीस मध्ये आपण पाहिलं तर शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख या ठिकाणी इच्छुक होते आणि त्यांनी काही दिवसांपूर्वी जे आहे अपक्ष निवडणुकीचा उमेदवारी अर्ज आहे तो भरला होता. काही दिवसांपूर्वीच तो आहे, दोन दिवसानंतर त्यांनी या निवडणुकीतून माघार घेतली आणि आताच ते प्रभाग क्रमांक बावीस मधील नागरिकांसाठी नागरिकांसोबत आहे जे संवाद साधणार आहेत. आपण बघतोय की महाजनवाडी येथील हॉलमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांचे असेल, कार्यकर्त्यांचे असेल, निखिल बुडजोडे यांचे समर्थक असेल यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. काही वेळातच ते आहेत संपूर्ण नागरिकांशी या ठिकाणी संवाद साधणार आहे. आपण महाजनवाडी हॉलमध्ये आहोत. मोठ्या संख्येने या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, महिला कार्यकर्ते असतील, युवा कार्यकर्ते असतील, तसेच निखिल बुडजोडे यांचे समर्थक असतील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीस वंदन करतो. तुम्हा आम्हा सर्वांचे श्रद्धास्थान स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो.
खरं तर प्रभाग क्रमांक बावीस मधून टेंभी नाक्याचे शाखे प्रमुख या ठिकाणी निखिल बुडजोडे असतील हे या ठिकाणी इच्छुक होते आणि त्यांनी निवडणूक लढण्याची इच्छा जी आहे ती पक्षाकडे व्यक्त केली होती.
माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना अभिवादन करतो आणि मी माझे दोन शब्द मांडणार आहे की शिवसेना पक्ष पक्षामध्ये इच्छुक असणं हा काही गुन्हा नाही.
त्यानंतर प्रभाग क्रमांक बावीस मधून इतर उमेदवारांना या ठिकाणी संधी देण्यात आली, परंतु
शिवसेना शिवसेना पक्षामध्ये इच्छुक असणं हा कोणी गुन्हा नाही. आता मावळी मंडळाच्या सभेमध्ये मी तेच सांगितलं की आपल्याला म्हणजे मी माझ्या भाषणामध्ये काही महिला होत्या त्यांना मी तेच सांगितलं की एक नवीन आपल्याला एक उमेदवार पाहिजे, नवीन महिला पाहिजे. मी माझ्या मुलीला उभी केलं तसं नाही की माझ्या दुसरी महिला असेल तिला तिच्या मागे आपण उभं राहू. तर निखिलने आटोकाट प्रयत्न केले, निखिलने आटोकाट प्रयत्न केले आणि हे प्रयत्न त्यांनी चांगले केले. तर माझी म्हणजे सगळ्यांना विनंती आहे की आम्ही जेव्हा शिंदे साहेबांकडे गेलो, शिंदे साहेबांनी पण आपल्याला समजून सांगितलं की महायुती जे झालं ते झालं, आता तुझ्यासाठी आम्ही पुढच्या ह्याला प्रामाणिकपणे विचार करणार आहे आणि तसा विचार झालेला आहे. आता निखिलच त्या शब्दामध्ये तुम्हाला सांगेल. एवढे बोलून माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहिलं तर काही वेळातच आहे शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख या ठिकाणी संपूर्ण प्रभाग क्रमांक बावीस मधील नागरिकांशी संवाद साधणार आहेत. या ठिकाणी आपण बघतोय मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे पदाधिकारी असतील, महिला कार्यकर्ते असतील या ठिकाणी जमलेलं आपल्याला पाहायला मिळतात.
या ठिकाणी आपण बघतोय की महाजनवाडीमध्ये या ठिकाणी कार्यकर्त्यांशी असेल, प्रभाग क्रमांक बावीस मधील नागरिकांशी असेल, या ठिकाणी शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख या ठिकाणी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख या ठिकाणी संवाद साधणार आहेत. आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वीच असेल, तीस तारखेला आहे अपक्ष निवडणूक लढवण्याचा इच्छा ज्या उमेदवारी अर्ज जो आहे तो प्रभाग क्रमांक बावीस मधून निखिल बुडजोडे यांनी भरला होता आणि काही दिवसाचं दोन दिवसाचं त्यांनी या निवडणुकीतून माघार घेतली. त्यानंतर संपूर्ण घडामोड जी आहे ती घडली. त्यानंतर आता त्यांनी प्रभागातील नागरिकांशी या ठिकाणी संवाद साधण्याचा विचार केला आणि आज आपण पाहतोय की महाजनवाडी हॉल येथे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते आहे. खरं तर आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांपासून जे आहे टेंभी नाका शाखा प्रमुख निखिल बुडजोडे असतील हे शिवसेनेच्या माध्यमातून, युवा आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी प्रभाग क्रमांक बावीस मध्ये विविध विषयांवरती आहे ते आवाज उठवत असतात. विविध आंदोलनांमध्ये असेल निखिल बुडजोडे हे नेहमी सक्रिय असतात. शिवसेनेच्या वैद्यकीय मदत कक्षामध्ये निखिल बुडजोडे यांनी विविध प्रकारे जे आहे प्रभाग क्रमांक बावीस मध्ये या ठिकाणी काम केलेलं आहे आणि आपण पाहतोय अजूनही देखील आहे ते नागरिकांशी असेल, प्रभागातील महिला कार्यकर्त्यांचे असेल, अनेक नागरिक आहेत प्रभाग क्रमांक बावीस मधील, त्यांच्याशी संवाद साधताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नेमका निवडणुकीतून का माघार घेतली तेच आज या ठिकाणी ते लोकांशी संवाद साधून या ठिकाणी लो, लोकांना सांगणार आहेत की काय नेमकं घडलं, या संपूर्ण भावना ज्या आहेत ते निखिल बुडजोडे या ठिकाणी व्यक्त करणार आहेत.
नमस्ते, कल्पना धीरज डोंगर, मी चरईची रहिवासी आहे. चरई म्हटल्यावर निखिल दादाला कोण नाही पाय ओळखणार तसं काही नाही. प्रत्येक माणसाच्या आधी उभं राहणारा हा व्यक्ती आहे निखिल बुडजोडे. निखिल दादासाठी काही किती बोलावं शब्द कमी पडणार. कुठलाही कोणाला तकलीफ असली दादाकडे गेले तर दादा मला ही त्रास आहे, काय आहे, बस आम्हाला त्यांना बघून साहेबांची आठवण येते. एकदम त्यांच्यासारखा त्यांचा टोन असतो, नेहमी हसणारे. आमच्यासाठी ठाण्याचे युवा सध्या दिघे साहेबांची पूर्ती आहे निखिल दादा. निखिल दादासाठी काय काय बोलणं म्हणजे कुठलाही तकलीफ असली दादा मेडिकल सपोर्ट दादा तयार. दादा कुठला कोण त्रास देतोय दादा तयार.
दादालाच विचारणार
काही काम असलं निखिल भाई हे काम आहे. लगेच फोन, लगेच आपला कार्य. घरात टँकर हवी आहे, बिल्डिंग मध्ये पाणी नाही आला, दादा ते तकलीफ आहे. दादाला काही एक शब्द बोलला की दादा तयार असतो कुठल्याही कामासाठी, कधी पण नकार नाही. रात्री बाराला गेले, दादा आता हा प्रॉब्लेम आहे, हॉस्पिटलला ऍडमिशन आहे, लगेच फोन, स्वतः पण येणार सोबत आणि काम करायला अग्रेसर असे हे दादा आहे. त्यांना सीट मिळालीच पाहिजे होती. आता काय जे असेल ते, पण तरी सुद्धा आम्ही दादा सोबतच आहे हमेशा. निखिल भाईसाठी आम्ही पूर्ण आमच्या समाज कायम त्यांच्या सोबत उभा राहणार आहे.
बाहेर जाणार.
धन्यवाद.
इकडचं ढावल्यावर लाईट पण येत नाही.
बहुत ज्यादा बोला. यांनी बोललेलं काय मनावर घेऊ नका. आज खरं तर आज हे काय घेणार नव्हतो, पण रोज चाळीस पन्नास माणसांना उत्तर देणं माझ्यासाठी कठीण होत आहे. आपल्या प्रभाग क्रमांक बावीस मध्ये सर्व आपले ज्येष्ठ नागरिक, सर्व आपल्या महिला भगिनी, आजी, काकू, मावशी, सर्व माझे मित्र, सर्व माझे शिवसेना पदाधिकारी मित्र, सर्व महिला आघाडी, ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला ते सर्व प्रभागातील, प्रभागाच्या बाहेरील आपले शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे आणि भारताचे आराध्य दैवत आपले छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो प्रथमतः तर, आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद साहेब यांना मानाचा मुजरा करतो आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या साक्षीने आज एक त्यांचा कार्यकर्ता म्हणून टेंभी नाका शाखा प्रमुख म्हणून तुमच्या समोर उभा आहे. सर्वांना संस्नेह जय महाराष्ट्र. आज खूप जड होत आहे बोलायला मला, म्हणजे मी कोणाच्या डोळ्यात डोळे घालून बोलू नाही शकत. आपल्यासमोर एक महत्वाचा आणि जबाबदारीचा निर्णय मी घेतला की आपण जो त्या दिवशी सगळ्यांचा मान राखून आणि जे आपण स्वाभिमान वगैरे आपला मध्ये आला आणि जो अपक्ष उभं राहण्याचा निर्णय घेतला आणि सर्व जोशात होते, सर्व प्रभागामध्ये जोशात होते, सर्व नागरिकांचा पाठिंबा होता, सगळं काही होतं.
दादा दादा बोलला करायला लाईव्ह, आधी बोलला नको करू, नंतर बोलला की लाईव्ह कर. Okay okay okay.
पण शिवसेना आपल्याला हे नाही शिकवत. साहेबांचा आदेश आपल्याकडे शेवटचा मानला जातो. आज माननीय एकनाथजी शिंदे साहेब आपले पक्षप्रमुख आहेत, त्यांनी आपल्याला जे प्रेम दिलं त्यामध्ये आपल्या प्रभागामध्ये मला थोडं जास्त दिलं, त्यामुळे त्यांचा खरंच आदर ठेवून मी माझा उमेदवारीचा अपक्ष उमेदवारीचा अर्ज मागे घेतला. मी अर्ज जो मागे घेतला तो जर माझ्या दृष्टीने बघितला गेला तर म्हणजे माझा स्वार्थ जर बघितला गेला, माझ्या वैयक्तिक दृष्ट्या माझ्यासाठी खूप कठीण होता. पण जर आपल्या प्रभागातील सगळ्या नागरिकांचा विचार केला, जे माझ्याशी जोडलेले लोक आहेत, जे माझे पदाधिकारी आहेत, माझ्यासोबत माझे मित्र आहेत, ज्या महिला मला पाठिंबा देत आहेत, ज्या बचत गटातील महिला असतील, माझ्या शिवसेना पदाधिकारी महिला असतील किंवा माझे सोबतचे सर्व पदाधिकारी मित्र असतील, माझ्या ऑफिसचा सर्व स्टाफ असेल, सर्व परिसरातील नागरिक असतील, त्यांच्यासाठी हा निर्णय खूप महत्त्वाचा होता. आणि मी माझा जो निर्णय घेतला अर्ज मागे घ्यायचा, त्याच्यावर मी एकदम ठाम, म्हणजे मला कुठलाही त्याच्यामध्ये चुकीचं वाटत नाही, कारण की तो मी माझ्या कुठल्या स्वार्थापोटी तो निर्णय घेतला नाही की मला काहीतरी मिळणार आहे, की मला काहीतरी आमिष दाखवलं गेलं किंवा मला काहीतरी सांगितलं गेलं आणि त्याच्यामुळे मी निर्णय घेतला नाहीये. आपल्या प्रभागातील नागरिकांचा विचार करून आपल्या शिवसेनेची शिस्त आणि जी परंपरा आहे आणि आपल्यामध्ये जो आदेश मानला जातो, तर आपण सर्व शिंदे साहेबांचा आदेश मानणारे आहोत, तर त्या आदेशाचा मान राखून मी हा निर्णय घेतला. आता बरेच लोक मला येऊन बऱ्याच गोष्टी बोलतायत, चुकीचा बोलतायत, मला माझ्यावर राग व्यक्त करतायत. काही लोक मला सांगतात नाही तू निर्णय योग्य घेतलास, काही लोक म्हणतात नाही आपण पाच वर्ष घरदार सोडून आपण प्रभागासाठी वाहून घेतलं. माझी सर्व टीम त्याच्यामध्ये सगळे झाले, स्वानंद आला, जॅकी आहे, आमचा नितेश आहे, आऊ आहे, माझ्या ऑफिसचे सगळे भूषण, श्री, आमची मानसी आहे, पूजा लोंढे आहे, आदिती ताई आहे, दीप्ती शिंदे, अभय, निखिल भंडारे असतील, सगळे सगळे म्हणजे तेज आहे आमचा. बाकी जेवढे माझ्या ऑफिसला माझ्यासोबत आमचा फैजान आहे, बाकी सगळेच लोक, म्हणजे कोणाचं नाव आता त्या लिस्ट बोलायला तर एकटाच जाईल मला, एवढे माझ्या ऑफिसची टीम आहे. इथे बसले मनोज आहे, राहुल आहे, विजयदादा आहे आमचा, पवार साहेब तर माझ्याबरोबर शेवटपर्यंत दटून उभे राहिले, बोले काही झालं तरी मी आहे. आमचा सचिन आहे, म्हणजे सचिनची भूमिका एकदम अग्रेसिव्ह होती, पण मी त्याला म्हटलं असं नाही चालत आपल्याकडे, आपला पक्ष शिस्तीने चालतो, संघटना आपली शिस्तीने चालते, तर आपल्याला साहेबांचा मान ठेवावा लागेल. आणि खरंच म्हणजे साहेबांवर आम्हाला कोणताच राग नव्हता किंवा आमची कुठली भूमिका चुकीची नव्हती, पण जे काही झालं ते झालं. मी फक्त मी हे सगळ्यांना इथे बोलवायचं कारण म्हणजे की लोकांना आता प्रश्न पडलाय की आम्ही जो निखिलला पाठिंबा दिला, आम्ही निखिल सोबत जे उभे राहिलो, तर आता आमचं पुढे काय होणार, आमच्यासाठी कोण लढणार, आमच्यासाठी उभा कोण राहणार? तर असं काही नाहीये. आपल्या पाठी आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब खंबीरपणे उभे. त्यांनी आपल्याला स्पष्ट शब्दात सांगितलं, निखिल माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्यावर, तुझ्या लोकांवर, तुझ्या मानणाऱ्या सगळ्या मित्रपरिवारावर कुठल्याच प्रकारचा अन्याय होणार नाही, तू माझा आहेस आणि मी तुला शब्द देतो की जे काय होईल ते पक्षाच्या दृष्टीने योग्य आहे. राजकीय परिस्थिती बघता साहेबांनी जो काही निर्णय घेतला असेल त्यामध्ये मी पडणार नाही, पण तो योग्य होता. साहेबांनी माझ्याशी बोलले आणि एक पक्षनिष्ठा म्हणून आज साहेबांनी जेव्हा भूमिका घेतली तर टेंभी नाक्यावर मी आणि माझी टीम आम्ही पहिले होतो जे साहेबांसाठी ठामपणे उभे राहिलो. म्हणजे आपल्या प्रभागामध्ये स्टेशन पासून ते आमच्या कॅसर मिल पर्यंत बॅनर लावून साहेबांसाठी भूमिका घेऊन उभा राहणार टेंभी नाक्याचा प्रथम मी होतो, बाकी सगळेही होते, पण कालांतराने हळूहळू येत गेले. त्यामुळे म्हटलं की आपण साहेबांना वडिलांच्या ठिकाणी मानतो, पक्षप्रमुख मानतो, तर साहेबांना दुखवणं हे आपलं काम नाही. त्यामुळे हा मी निर्णय घेतला. आता राहिला बाकीचे विषय, मी कितीही उमेदवार म्हणून समजा मी माघारी घेतलेला असलो तरी माझं कार्यालय हे चोवीस तास उघडं राहणार आहे, माझी टीम पण चोवीस तास कार्यरत राहणार आहे. शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून मी चोवीस तास काम करण्याचा, सोळा तारखेचा रिझल्ट लागला की सतरा तारखेपासून आपलं काम आपण पुन्हा सुरू करतोय. म्हणजे आपल्या ऑफिसमधनं जे कॅम्पेनिंग चालायचं जे कॅम्प चालायचे, जे वॉटरच्या संदर्भात असतील, मीटरच्या संदर्भात असतील, ड्रेनेजच्या संदर्भातले प्रॉब्लेम असतील किंवा आपल्या चराईतले असतील, सम-, सगळ्या समस्या असतील, ज्या आपण सगळ्यांना कमिटेड करत होतो की निवडणूक झाली का आपण पूर्ण करूया, तर आपण ते साहेबांच्या माध्यमातून, आपल्या शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमातून आपण ते पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी सगळ्यांना दिलेला शब्द, एकही शब्द मी पडून देणार नाही, हे मी साहेबांना सांगितलंय. आणि साहेब म्हणाले, निखिल, तू जे प्रभागामध्ये तुला जे काय करायचंय ते आपल्या वरिष्ठांना विश्वासात घेऊन, आपले सर्व वरिष्ठ मंडळी असतील, सर्व वरिष्ठ पदाधिकारी असतील, त्या सर्वांना विश्वासात घेऊन ते कर. पूर्ण शिवसेना पक्ष तुझ्यासोबत खंबीर तिकडे उभा आहे. मी माझ्या सर्व जे माझ्यासोबत उमेदवारी अर्ज भरल्यापासून ते उमेदवार उमेदवारी अर्ज मागे घेण्यापर्यंत जे माझ्यासोबत सर्व पदाधिकारी, माझे मित्रमंडळी, सगळ्यांना मी एकच आवाहन करीन की आपण सर्वांनी संयम, एकता आणि शहाणपण दाखवून प्रभाग क्रमांक बावीसच्या विकासासाठी योग्य निर्णयाला पाठिंबा द्या. आपल्या प्रेमाबद्दल, आपल्या विश्वासाबद्दल मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. आज मी इथे शिवसेनेचा एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. आता ही प्रभाग क्रमांक बावीसची ही फक्त निवडणूक नाहीये, तर शिंदे साहेबांनी आपल्यावर दिलेली एक जबाबदारी आहे. आपल्या सर्व उमेदवारांसाठी आपल्याला काम करायचं आहे, आपल्याला त्यांच्यासाठी लोकांकडे जावंही लागेल, मतदान मागावंही लागेल. या निवडणुकीच्या प्रवासात मला शिवसेनेच्या झेंड्याखाली तुमचं जे प्रेम, पाठबळ व विश्वास मिळाला तर मी खरंच आयुष्यभर विसरणार नाही. घरात घरात पोचलेला आपला जो शिवसेनेचा आवाज, टेंभी नाक्यावर केलेली आपली आंदोलनं असतील, आपल्या प्रभागामध्ये सर्वांच्या साथीने केलेली कामं असतील, म्हणजे फार त्या सचिन सोनावणेने आणि मनोजने तर माझ्या मागे फार हात धुवून लागले होते की आपल्या पाड्यात हे काम करायचंय, आपल्या पाड्यात ते काम करायचंय. तर लॉरी स्टँडला तर आपण हिरानंदानी बनवायला निघालोय, म्हणजे त्या प्रकारचे आपण कामं करायचे आहेत तिकडे. शंभर टक्के आपण करूया. प्रत्येक गलीत उभा असलेला माझा शिवसैनिक, माझा पूर्ण माझे सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला, आणि जेव्हा आपण तिकडे फिरायचो तेव्हा लोक म्हणायचे, अरे निखिल काळजी करू नको, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
काही काळजी करू नको. हेच एक बळ होतं जे मला उभं करत होतं, जे मला ऊर्जा देत होतं. आणि मी सगळ्यांसमोर आत्ता उभं राहायचं हेच एक कारण आहे की कोणत्याही भ्रमात राहू नका. बाकीच्या उमेदवारांसारखं आपण आपलं दुकान बंद करून कुठे जाणार नाहीये. आपलं दुकान तसंच चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस चालू राहणार. शिवसेना कधी आणि कुठलाही शिवसैनिक कधी माघार घेत नाही. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा काहीतरी आपल्याला मिळेलच. पण शिवसेनेचा खरा खरा कार्यकर्ता हा खुर्चीसाठी जन्मलेला नसतो, तो शिवसेना कार्यकर्ता म्हणून काम करतो. शिवसेनेचा गटप्रमुख पण हा नगरसेवकच असतो, शाखा प्रमुख पण हा नगरसेवकच असतो, उपविभाग प्रमुख पण हा नगरसेवकच असतो आणि विभाग प्रमुख पण हा नगरसेवकच असतो. आपल्या प्रभागामध्ये आपले सर्व पदाधिकारी हे खरंच मी बघतो, गेले महापालिका डिझॉल्व्ह झाल्यापासून खरंच सगळे पदाधिकारी नगरसेवक म्हणूनच काम करतायत आणि त्यांची साथ होती म्हणून आपण जे काम करू शकलो. आज जोशा जोशीवाड्यामध्ये आपण बघतो की आज आपण तिथे एक नवीन पद्धतीने आपण ड्रेनेज लाईन टाकतोय जी अख्ख्या ठाण्यामध्ये कुठे नाहीये. म्हणजे पद्धत महापालिकेचीच आहे, पण ड्रेनेज एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला पाण्याच्या लाईनीने एक पायवाट बनवतोय, तर ह्या बाजूला एमएसईबीच्या सगळ्या लाईन आपण एकत्रित करतोय की जेणेकरून भविष्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम आला तर कुठल्याला आपला रस्ता खणावा लागणार नाही, तिथे डग बनवतोय आपण. म्हणजे ही एक आधुनिक पद्धती आपण आपल्या प्रभागामध्ये आणत होतो काही पद मिळायच्या अगोदरच, तर तीच पद्धती आपण पुढे चालूया. साहेबांनी मला सांगितलंय की सर्व वरिष्ठ पदाधिकारी तुझ्या सोबत आहेत, तुला जे काय करायचं तू कर, पूर्ण शिवसेना तुझ्यासोबत उभी राहणार. प्रभाग क्रमांक बावीसचा विकास, येथील नागरिकांची एकता आणि परिसरातील शांतता हे कोणत्याही निवडणुकीपेक्षा मला आणि माझ्या सर्व टीमला महत्वाचे, म्हणून हे एक कारण होतं की हा निर्णय घ्यायचा. कारण की काही चुकीच्या गोष्टी घडल्या असत्या, बऱ्याचशा गोष्टी घडण्याचा प्रयत्न केला जात होता, पण साहेबांचा आदेश हा शेवटचा आदेश होता आपल्यासाठी, तर म्हणून तो आम्ही मान्य केला. आणि रोज लोकांना भेटून भेटून मला लोकांना उत्तरं द्यायला जड होत होतं, म्हणून म्हटलं आपण एकदा सगळ्यांसमोर जाऊया. लोकांच्या डोक्याचा जो भ्रम आहे की बाबा आता तर संपलं सगळं, आपण निखिलला एवढा पाठिंबा दिला, एवढं त्यासोबत उभे राहिलो, तर तुम्ही मला नव्हता पाठिंबा दिला, माझ्या पाठी जो खंबीरपणे एकनाथ शिंदे नावाचा जो माणूस होता ना, तुम्ही त्याला पाठिंबा दिला होता. कारण की मला उभा करणारा एकनाथ शिंदे साहेब आहे. शिंदे साहेब नसते तर आज आपण इथे उभे नसतो. तर त्यामुळे साहेबांना दिलेला पाठिंबा आपल्याला तसाच ठेवायचा आहे आणि आपल्याला आपल्या प्रभागामध्ये सगळ्यांसाठी काम करायचं आहे. आता जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना फक्त मी शुभेच्छा देईन की त्यांनी निवडून आल्यानंतर शिवसेनेचा जो विचार आहे आणि शिवसैनिक ज्या प्रकारे काम करतो त्यांनी तसं लोकांसाठी काम करण्याचा प्रयत्न करावा. याबद्दल याहून अधिक मी त्यांच्यासाठी काही बोलणार नाही. मी एक शिवसेनेचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून या निवडणुकीतून माघार घेतली. हा निर्णय कमकुवतपणाचा नाही, तर हा शिवसेनेतील परंपरेतील शहाणपणाचा निर्णय. आपली जी परंपरा आहे, आपल्या संघटनेची जी परंपरा आहे, ही परंपरा फक्त खरा शिवसैनिकच टिकू शकतो. त्यामुळे खूप विचार केला, माझ्या सोबतच्यांचा सोबतच्यांना मी घेऊन बसलो, माझे जे वरिष्ठ मंडळी आहेत त्यांना मी सोबत घेऊन बसलो, सगळ्यांची विचार विनिमय केला मी. त्यामुळे कोणताही निर्णय मी एकट्याने घेतलेला नाही. मी सर्वांच्या संमतीने, माझ्या टीमच्या संमतीने, सगळ्यांच्या सोबतीने हा मी उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा निर्णय घेतला. ठीक आहे, आपल्याला प्रभागात यायला थोडा वेळ जाईल, कारण की पाच वर्ष माझ्या ना कुटुंबाला मी वेळ देऊ शकलो ना माझ्या दोन अडीच वर्षाच्या मुलीला मी वेळ देऊ शकलो. असं वाटलं होतं की नाही, एकदा हे झालं की सगळ्यांना सोबतीने घेऊन आपल्याला पुढे जाता येईल. ठीक आहे, जे काय झालं ते चांगलं झालं असं मानायचं आणि पुढे जायचं. माझ्या सर्व प्रभागातील नागरिकांना मी फक्त एकच सांगेन, माझ्या सोबतच्यांना सगळ्यांना, कुणी निराश होऊ नका. मी फक्त उमेदवारी अर्ज मागे घेतलाय, मी शिवसेनेचा सैनिक म्हणून मागे हटलेलो नाही. शिवसेना ही फक्त निवडणुकीपुरती नसते, ही चोवीस तास जनसेवेसाठी काम करणारी एक चळवळ आहे. आणि जन्मापासून लोकांना माहिती का नाही माहिती नाही, पण मी पण काय आता चार पाच वर्षापूर्वी गावावरून आलेलो नाही. गेली तिसरी पिढी ही माझी टेंभी नाक्याची. माझे वडील हे दिघे साहेबांचे खंदे समर्थक होते, त्यांच्या सोबतचे होते, त्यांच्यासोबत कॉलेजला होते. तेव्हापासून दिघे साहेबांची आणि माझ्या वडिलांची सोबत होती. साहेबांचा आशीर्वाद, दिघे साहेबांचा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर नेहमी राहिला आहे. आणि आज दिघे साहेबांच्या रूपात आपण शिंदे साहेबांना बघतो, तर शिंदे साहेबांचाही आशीर्वाद माझ्या कुटुंबावर आणि माझ्या सर्व मित्रमंडळीवर तसाच कायम आहे. आजचा हा निर्णय आपला शेवटचा निर्णय नाहीये शिवसेनेचा. शिवसेनेचा झेंड्याखाली प्रभागासाठी, प्रभागातील सर्व नागरिकांसाठी अविरत काम करत राहील, कुठल्याही प्रकारचं त्यांना त्रास होऊ देणार नाही आणि हा जो नम्र भाव आहे तो असा कायम ठेवण्याचा मी प्रयत्न करेन. फक्त ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर मांडायच्या होत्या, पण प्रत्येकाला भेटून हे सांगणं चुकीचं नव्हतं, कारण की कोण वेगळा अर्थ काढतो, कोण त्या प्रकारे वेगळ्या पद्धतीने बोललं जातं. कालपर्यंत माझ्या ऑफिसवर बऱ्याच लोकांनी माझ्यावर राग व्यक्त केला की नाही तू चुकीचं केलंस किंवा तू योग्य केलंस. त्यामुळे म्हटलं एकदा सगळ्यांशी आपण बोलूया. आज माझं मतपत्रिकेवर नाव नाहीये, पण शिवसेनेचा वाघ हा माझ्या छातीत धडधडतोय. प्रभाग क्रमांक बावीस हे माझं कर्मक्षेत्र आहे. शिवसेना माझा श्वास आहे आणि श्वास कधीही मागे घेतला जात नाही. बस एवढे दोन शब्द तुमच्यासमोर मला मांडायचे होते आणि माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर मी माझ्या सर्व वरिष्ठ मंडळींची माफी मागतो, माझ्या शिवसेना प्रमुखांची माफी मागतो आणि सर्वांना सोबत पुन्हा एकदा काम करीन. काही हे सगळे निर्णय घेत असताना माझ्यासोबत सर्व प्रभागातील बऱ्याच ठिकाणांवरनं, म्हणजे पार खाटण रोड पासून ते पार उथळसर पर्यंत बरीच मंडळी माझ्यासोबत छाती ठोकून उभी होती. तर आमचा गणेश भोईर झाला, मितेश झाला, आमचा गोकुल सोनाळकर झाला, दीप्तीताई झाली, समीर जोशी, अतुल अफरोजताई, कडवा गल्लीतील सर्व अतुल जाधव आहे, सर्व जैन मंडळी आणि सगळी टीम आहे आणि मुख्य म्हणजे आमच्या कावडा येथील आमचा बाळा चाचड दादा. छाती ठोकून माझ्यासोबत हे लोक उभे राहिले, आयुष्यभर त्यांचा ऋणी राहील. कधीच कुठल्या गोष्टीसाठी मागे हटणार नाही, तुमच्या कुठल्या अडचणींमध्ये मागे हटणार नाही. फक्त आपल्याला आजपासून नवी सुरुवात करायची आहे. जे झालं ते झालं. आपण शिवसेनेचे एकनिष्ठ आहोत, आपण शिवसेनेचे एकनिष्ठ राहू द्या. आणि बस हे दोन माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोणाला बोलायचं का?
हॅलो, निखिलला बोलायचं होतं, निखिल बोलला, पण मी त्यासाठी दोन ओळी आणलेल्या आहेत. पद हाथ में था फिर भी छोड़ा, पद हाथ में था फिर भी छोड़ा, क्योंकि विचार बड़ा था. शिवसेना की राह जो चुन ले, वही निखिल हर दौर में खड़ा था.
लड़ सकता था अकेला, लड़ सकता था अकेला, पर साथ चुना संगठन का. लड़ सकता था अकेला, पर साथ चुना संगठन का. इतिहास गवाही देता है, इतिहास गवाही देता है, यही रास्ता है स्वाभिमान का. कुर्सी की चाह छोड़ दी हमने, कुर्सी की चाह छोड़ दी हमने, विचारों से रिश्ता जोड़ा है. शिवसेना सिर्फ पार्टी नहीं, ये ये लहू में दौड़ता नारा है. बस, धन्यवाद.
अजून अजून काही सहकारी आहेत माझे. आमचा कुणाल पाटील झाला, आमचा मंदार आहे, आमचा कृष्णा वगैरे, आमच्या चार पाच सहा मधील आमचे नील आहे, प्रथमेश, बॉबी, सगळे माझे मित्र परिवार, आमचे काटनरोडचे भगत आहे, सगळे. म्हणजे एक जण असा नाहीये जो सुरुवातीपासून आतापर्यंत माझ्यासोबत नाहीये. सगळेच इथे माझ्यासोबत ठाण मांडून उभे आहेत. म्हणजे प्रभागात इथं प्रभागात आहेत आमचे हंडे साहेब, त्यांनी म्हणजे अक्षरशः मार्केटमध्ये हंडे साहेबांनी आमच्या टायसननी छाती ठोकून माझ्यासोबत उभे राहिले.
बोला बोला, बाईट घेऊ नको, बाईट.
महिला आघाडी माझ्यासोबत छाती ठोकून उभे राहिली. त्यांनी म्हणजे कुठल्याच प्रकारे मला कमी पडून दिलं नाही. माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला, माझ्या प्रत्येक उपक्रमाला नेहमी उपस्थित राहिले. सर्वच म्हणजे कोणाचं नाव घेऊ आणि कोणाचं नाही असं आहे, दीड दोन तास जातील सगळ्यांची नावं घेताना. खरंच मी सर्वांची क्षमा मागतो की ज्यासाठी आपण अट्टहास केला होता, ठीक आहे, आज नाही तर उद्या नक्की करू. गोकुल बरोबर. आमचा कुणाल, कुणाल पण आहे आमच्या, कुणाल आहे.
नमस्कार सर्वांना, सस्नेह जय महाराष्ट्र. आज निखिल तुमच्याशी बोलण्यासाठी इथे आला, तो का आला? तर प्रत्येकाला आम्हाला कालची अख्खी संध्याकाळ नुसता फोन वाजत होता, वाजत होता, वाजत होता. सगळेजण विचारत होते की काय झालं आणि पुढे काय. हे दोनच प्रश्न होते, काही वेगळे प्रश्न नव्हते. एक वेळ होती काल की निखिलशी मला वीस मिनिटं बोलावं लागलं, त्याने मला काहीतरी दोन तीन प्रश्न विचारले, मी त्या दोन तीन प्रश्नांनी त्याला उत्तरं दिली. पण आता आज या घडीला आपण अशा स्टेजला आहोत जसे पंधरा दिवसापूर्वी होतो. मी निखिलला म्हटलं फरक काहीच नाहीये.